नंबर.
हां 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 बोला ना.
हा, त्यावर ते पैसे नाही ना भेटत, त्याच्याने तुम्हाला फोन करायचा.
अच्छा अच्छा, कुठून बोलताय दादा आपण?
आम्ही त्र्यंबकेश त्र्यंबकेश्वर.
प्रॉपर त्र्यंबकेश्वरला का?
हा, हर्सुल हर्सुल ठाणापाडा.
अच्छा अच्छा, हर्सुल ठाणापाडा का? बरं बोला ना, काय विषय आहे?
हा, नाही काय ते आमचे पैसे अटकले ना.
अच्छा अच्छा.
हा. त्याच्या हा हा त्याच्याने तुम्हाला कॉल केला होता.
त्यासाठी न नंबर दिलता का त्यांनी? हां हां.
हा.
मग नाही दिलं का त्यांनी पेमेंट?
नाही दिलं, ते संध्याकाळी सांगत होते.
हां हां.
पण मग त्यांनी नाही अजून फोन लावेल.
काय काम केलंय?
ते आपले वाल कंपाऊंडचे.
वाल कंपाऊंड का? कुठला आहे तो कॉन्ट्रॅक्टदार?
तो म्हणजे तो माझा मित्र आहे ना, ते त्याच्या ते- त्यांनी कॉन्टॅक्ट घेतला होता ना.
तुमचा मित्र आहे का?
हा.
अच्छा अच्छा. मग मला सांगा, तुमच्या मित्राने कॉन्टॅक्ट घेतला बरोबर?
हा, हो.
मग पेमेंट का नाही दिलं?
ते नाही ना, ते युपीचा, युपी कडला आहे ना.
हां हां, त्यांनी म्हणजे तुमच्या मित्राला नाही दिलं का?
हा, म्हणजे आमचे आम्ही कामगार ना.
हा, अच्छा अच्छा.
हा, त्याच्याने.
अच्छा, कि किती पोरं आहेत?
आहेत ना, दहा जण आहेत.
दहा जणांचं पेमेंट अडकलंय का?
हा हा.
हर्सुल ठाणापाडा ना?
हा.
अच्छा अच्छा, तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव वसंत पवार.
वसंत पवार का?
हा.
आणि ते युपी वाल्याचं, तो तुमचा मालक?
अहो ते नाही, ते माझ्या मित्रालाच, त्यालाच सांगायला लागेल.
अच्छा अच्छा, नाव नाही माहित आहे का? नंबर पण आहे का त्याचा?
नाही, नंबर पण आहे, ते मित्रा खलच आहे. तुम्हाला नाही कसं काय त्यांनी कॉल केला होता.
हां हां.
हा, त्याच्या खलच आहे नंबर.
चालेल चालेल दादा, बघा त्याला विचारून तुमच्या मित्राला.
हो. हा.
हम्म हम्म न- बघा काय बोलतोय.
हा.
ऐकला तर ठीक, नाही तर मग मला त्याचं नाव नंबर द्या, मग मी बोलतोय. हां.
हो चालेल, हो हो.
हम्म. चालेल, ठेवू?
चालेल. हो चालेल चालेल.